हॅलो फ्रेंड्स, जे विद्यार्थी यंदा नवोदयची परीक्षा देणार आहेत, अशा इयत्ता पाचवीमधल्या विद्यार्थ्यांना नवोदयचा अभ्यास कशा स्वरूपाचा करायचा ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे जाणून घेणार आहोत. तर स्टार्टिंगमध्ये आपल्याला माहिती आहे की नवोदयची जी एक्झाम आहे, नवोदयची एक्झाम आता आहे 13 डिसेंबरला आहे. 13 डिसेंबर 2025ला यंदा नवोदयची एक्झाम आहे. त्या नवोदयच्या एक्झाममध्ये तुम्हाला जवळपास तीन सब्जेक्ट असतात, जे आपण इथे जाणून घेऊ अगोदर. नवोदयमध्ये तुम्हाला तीन सब्जेक्ट असणार. पहिल्या याच्यामध्ये राहणार आकृत्या संबंधीचे क्वेश्चन राहणार. दुसरा जो राहणार, दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला मॅथमॅटिक्स राहणार आणि तिसऱ्या याच्यामध्ये राहणार उतारे, ज्याला आपण काय म्हणतो, पॅसेज म्हणतो. तर अशा स्वरूपाचे तुम्हाला तीन विषयासंबंधीचे मध्ये काय राहणार, नवोदयचा पेपर राहणार. तर आकृत्याच्या प्रश्नामध्ये तुम्हाला जवळपास 40 क्वेश्चन येणार इथं, म्हणजे 40 क्वेश्चन राहणार. मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला 20 क्वेश्चन राहणार, म्हणजे 20 क्वेश्चन कशामध्ये राहणार, मॅथमॅटिक्समध्ये राहणार. आणि then त्याच्यामध्ये उतार्यामध्ये तुम्हाला किती क्वेश्चन राहणार, 20 क्वेश्चन म्हणजे 20 क्वेश्चन राहणार. तर अशा स्वरूपामध्ये नवोदयमध्ये जवळपास टोटल जे क्वेश्चन असतात, टोटल क्वेश्चन असतात 80 क्वेश्चन असतात. आणि हे 80 क्वेश्चन म्हणजे एक क्वेश्चन असतो 1.25चा असतो. याचा अर्थ जवळपास 100 मार्काची एक्झाम असते तुमची. किती मार्काची एक्झाम असते? 100 मार्कची. म्हणजे टोटल क्वेश्चन पाहिले आपण 40 प्लस 20 60, 60 आणि 20 झाले 80. म्हणजे 80 क्वेश्चन असतात, पण एक क्वेश्चन किती मार्काचा असतो? 1.25 मार्कचा असतो. त्यामुळे तुमची नवोदयची एक्झाम किती मार्काची असते? 100 मार्काची नवोदयची एक्झाम असते. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार नवोदयच्या ज्या सीटा असतात त्या सीटा वेगवेगळ्या असतात. तर आपण भंडारा जिल्ह्यामध्ये असतो. तर भंडारा जिल्ह्यामध्ये जे टोटल सीटा असतात त्या टोटल सीटा असतात 80 सीट असतात, 80 सीट. त्या 80 सीटपैकी जे ग्रामीण भागामधले जे विद्यार्थी असतात त्या ग्रामीण भागामध्ये जवळपास 74 सीटा असतात आणि जे शहरी भागामधले जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सीटा असतात 6 सीटा असतात. ठीक आहे. आणि या शहरी भागामधले जे 6 सीटा राहतील तर त्यापैकी काही मुलींचे राहतात आणि मुलांचे सुद्धा असतात. जे सगळ्यात जास्त वेटेज आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी नवोदयमध्ये सिलेक्ट होतात 74 आणि शहरी भागामध्ये जवळपास 6 विद्यार्थी सिलेक्ट होतात. तर भंडारा जिल्ह्यामध्ये टोटल नवोदयच्या सीट किती आहेत? 80 सीट आहे. ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला बघायचे आहे का जर आपण नवोदयची एक्झाम यंदा 13 डिसेंबरला देणार आहोत तर आपला अभ्यास कशा स्वरूपाचा असायला पाहिजे. तर स्टार्टिंगमध्ये जे तुम्हाला पाहिलं तर स्टार्टिंगमध्ये पहिला सेक्शन काय आहे ते आकृत्या आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, मानसिक क्षमता चाचणी स्वरूपामध्ये. म्हणजे इथं संबंधित बघा तुम्हाला इथं आता 10 आकृत्या संबंधीचे प्रश्न येणार आहे. पहिला तुम्हाला येणार आहे बघा वेगळे पद शोधा. वेगळे पद शोधा तर या संबंधित बघा समोरच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला वेगळे पद शोधा या संबंधीची आकृती दिलेली आहे. तर या आकृतीमध्ये तुम्हाला काय दिलं आहे का वेगळे पद शोधामध्ये तुम्हाला 3 आकृत्या एक समान असेल आणि एक आकृती का असेल डिफरंट असेल, तर तुम्हाला डिफरंट वाली आकृती बघायची आहे. तर याच्यामध्ये वेगळे पद शोधावर जवळपास तुम्हाला 4 क्वेश्चन दिले असतात, म्हणजे 4 क्वेश्चन येतात. नेक्स्ट तुम्हाला राहणार आहे जुळणारी आकृती म्हणजे मॅचिंग.
डायग्राम दिली असेल. जुळणारी आकृती म्हणजे समोरच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल, जशी आकृती म्हटलं तर चार पर्यायापैकी अशी आकृती कोणती आहे ते तुम्हाला बघायची असेल. याच्यावर सुद्धा तुम्हाला 4 क्वेश्चन येणार. नेक्स्ट राहते अपूर्ण आकृती पूर्ण करा. म्हणजे असा एखादा प्रश्न दिलेला असेल का त्या आकृतीमध्ये काही भाग वगळलेला असेल आणि चार भागामधली असा कोणता भाग तिथे ऍड केला, त्या आकृती का दिली असेल, पूर्ण दिली असेल, ते तुम्हाला समोरच्या स्क्रीनमध्ये दिसूनच राहिले असेल की याच्यावर प्रश्न कशा स्वरूपाचे असतात. तर याच्यामध्ये पण तुम्हाला 4 क्वेश्चन येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे क्रमाने येणारी आकृती, म्हणजे तुम्हाला 3 डायग्राम दिली असेल तर त्याच्याच नुसार मग चौथी डायग्राम कोणती येणार आहे ती डायग्राम तुम्हाला बघायला लागेल. तो प्रश्न झाला क्रमाने येणारी आकृती. याच्यामध्ये पण तुम्हाला 4 क्वेश्चन येणार. ही आकृती कशा संबंधाची येते तुम्हाला समोरच्या स्क्रीनमध्ये दिसत असेल. नंतर आहे तुम्हाला बघा सहसंबंध. सहसंबंध म्हणजे काय राहणार आहे, 2 डॉट दिसत असेल बघा आकृतीमध्ये तुम्हाला. पहिली आकृतीच्या दुसऱ्या आकृतीशी जसा संबंध आहे तसाच तिसऱ्या आकृतीच्या चौथ्या आकृतीशी कसा संबंध आहे ते तुम्हाला समोरच्या स्क्रीनमध्ये दिसतच आहे. ही आकृती झाली सहसंबंध. याच्यामध्ये पण किती क्वेश्चन राहणार तुम्हाला, 4 क्वेश्चन दिलेले असणार. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा तुम्हाला भौमितिक रचना पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला बघा समोरच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला एक प्रश्न दिलाय, तर त्या प्रश्नामधला असा कोणता भाग आहे का जो भाग तिथे ऍड केला आणि ती आकृती काय असणार आहे पूर्ण तुम्हाला दिसत असेल, म्हणजे भौमितिक रचना पूर्ण केली असेल. तर याच्यावर पण तुम्हाला एक्झाम मध्ये किती क्वेश्चन येणार आहे, 4 क्वेश्चन याच्यामध्ये सुद्धा राहणार आहे. नेक्स्ट तुम्हाला माहिती आहे आरशातील प्रतिमा. आरशातील प्रतिमा म्हणजे काय होणार आहे का एखादी डायग्राम दिली असेल किंवा एखादी इमेज दिली असेल, ती इमेज आरशामध्ये कशा स्वरूपाची दिली असेल ते समोरच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर आरशातील प्रतिमावर कशा स्वरूपाचे प्रश्न असतात याच्यावर सुद्धा एक्झाम मध्ये तुम्हाला 4 क्वेश्चन येणार. नेक्स्ट तुम्हाला बघा कागदाची घडी घाला व उलगडा. म्हणजे एखादा कागद आपला म्हणजे एखादी इमेज झाली असेल त्या इमेजला आपण घडी केली आणि तो कागद आपण उलगडला तर त्याच्या संबंधी आकृती कशी येणार ते तुम्हाला आयडेंटिफाय करायला लागते. तर या संबंधीचे प्रश्न स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि नंतर मग याच्यावर पण तुम्हाला किती क्वेश्चन येणार आहे, याच्यावर सुद्धा तुम्हाला 4 क्वेश्चनच राहणार आहे. नेक्स्ट बघा आकृत्यांचे तुकडे जोडा. म्हणजे तुम्हाला डिफरंट पद्धती आकृती का दिली असेल, वेगवेगळ्या आकृती आणि ती आकृती एकत्र आल्यानंतर ती आकृती कशी दिसेल त्या संबंधीचा हा प्रश्न आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला 4 क्वेश्चन असेलच आणि समोरच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसतच आहे की कशा संबंधीचे प्रश्न असतात. नेक्स्ट आहे बघा लपलेली आकृती शोधा. म्हणजे जी तुम्हाला डायग्राम दिली आहे तर ती डायग्राम पैकी एखादा जो भाग आहे तो भाग कुठे लपलेला आहे ते तुम्हाला पर्यायामधून का करावं लागेल, शोधा लागेल. ते तुम्हाला समोरच्या स्क्रीनमध्ये दिसत असेल. आणि याच्यावर पण किती क्वेश्चन असतात, 4 क्वेश्चन असतात. म्हणजे याच्यानुसार आपल्याला माहिती झाली का आकृत्यावर टोटल किती असतात क्वेश्चन, 40 क्वेश्चन असतात. पण हे झाले तुमचे 10 टाइप्स आहेत. म्हणजे या 10 टाईपवर प्रत्येक यावर किती किती क्वेश्चन असतात, 4 4 क्वेश्चन झाले. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला 40 क्वेश्चन कशावर येणार आहे, आकृत्यावर येणार.
Then त्याच्यानंतर पाहिले असेल आपण मॅथमॅटिक्स, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो अंकगणित म्हणतो. त्या अंकगणिताचे जवळपास 10 चॅप्टरवर तुम्हाला क्वेश्चन येतात. तर ते 10 चॅप्टर कोणते आहेत ते आपण क्लासमध्ये घेतलेलेच आहे. पुन्हा एकदा आपण त्याची रिव्हिजन घेणारच आहोत आणि पुन्हा एकदा वाटलं तर आपण याच्यावर एक शॉर्टमध्ये व्हिडिओ बघू का त्याचे इम्पॉर्टंट चॅप्टर कोणते आहेत. तर मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला 10च्या चॅप्टरवर क्वेश्चन येतात आणि मॅथमॅटिक्समध्ये टोटल क्वेश्चन किती असतात? 20 क्वेश्चन असतात. Then पाहिलं तर उतारे. उतारे म्हणजेच काय होतात? इंग्लिशमध्ये म्हणतात पॅसेज, म्हणजे कॉम्प्रिहेन्शन पॅसेजमध्ये तुम्हाला येणार क्वेश्चन. कॉम्प्रिहेन्शन पॅसेज कशा संबंधीचे असेल तुम्हाला समोरच्या स्क्रीनमध्ये दिसतच असेल. त्याच्या संबंधित तुम्हाला चार तिथं पॅसेज दिले राहणार आणि त्या चारही पॅसेजवर मग तुम्हाला किती क्वेश्चन राहणार? पाच पाच क्वेश्चन तुम्हाला दिलेले असणार किंवा चार चार क्वेश्चन दिलेले असणार. जे पाच पॅसेज आले ते चार प्रश्न दिले असणार आणि चार पॅसेज आले ते तुम्हाला पाच क्वेश्चन साधारणतः देण्यात येते. म्हणजे टोटल उतारावर किती क्वेश्चन दिले असतात? 20 क्वेश्चन देण्यात येत असतात. तर हे अशा स्वरूपाचे तुम्हाला काय येतात, नवोदय परीक्षेमध्ये काय येतात, प्रश्न तुम्हाला येत असतात. ठीक आहे. तर आता आपल्याला काय बघायचं आहे का नवोदयचा अभ्यास आपण कशा स्वरूपाचा करू शकतो ते आज आपण थोडक्यात जाणून घेऊ. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे का आकृत्याचे 40 पैकी 40 तुम्ही आरामात आणू शकता. त्याच्यानंतर उतार्याचे तुम्ही काय आणू शकता, 20 पैकी 20 आणू शकता. आणि मॅथमॅटिक्समध्ये मानून चला तुम्हाला 20 पैकी 15 जरी मार्क आले तरी पण तुमच्या यंदा कुठे सिलेक्शन होऊ शकते? नवोदयमध्ये सिलेक्शन होऊ शकते. ग्रामीण भागामधले जे विद्यार्थी असतील तर ग्रामीण भागांच्या विद्यार्थ्यासाठी 80 पैकी साधारणतः तुम्हाला 70 तरी आणायला लागेल. आणि जे शहरी भागामधले विद्यार्थी असतील त्यांना 80 पैकी जवळपास 70 प्लस मार्क आणायला लागेल, तेव्हा कुठेतरी तुमच्या यंदा नवोदयमध्ये रिझल्ट लागू शकते. नेक्स्ट, आज आपण बघितला नवोदय परीक्षेचा सिलेबस कशा स्वरूपाचे असतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मॅथमॅटिक्सचे प्रश्न कशा स्वरूपाचे असतात, 10 चॅप्टर इम्पॉर्टंट कोणकोणते आहेत ते आपण याची एक सिरीजच घेऊन येणार आहोत. तर त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.